नमस्कार, Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. आज तुमच्यासोबत शेअर करते माझ्या चिनुल्याच्या म्हणजेच गार्विकच्या नावामागची स्टोरी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसंच व्हिडिओला एक लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तसंच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे जे काही व्हिडिओ मी पोस्ट करत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जातील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण खूप इंटरेस्टिंग आणि छोटी स्टोरी आहे पण खूप इंटरेस्टिंग आहे, त्याच्यामुळे नक्की तुम्हाला आवडेल. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर कोणीही विचारलं ना की की तुझ्या मुलाचं नाव काय आहे, नाव सांगितलं गार्विक, तर पहिलं तर त्यांच्या लक्षात येत नाही की काय, हा पहिला प्रश्न हा असतो काय, तर गा मग व्यवस्थित सांगायचं गार्विक. मग म्हणजे अगदी त्याचे हॉस्पिटलचे कार्ड वगैरे आहेत ना, त्याच्यावरती सुद्धा त्यांना रिसेप्शनवाल्यांना सांगायला लागायचं गार्विक थांबा मी तुम्हाला लिहून देते, तुम्ही नका लिहू वगैरे, असं व्हायचं. कारण ते पटकन असं लक्षात येत नाही माणसांच्या की गार्विक काय. आणि दुसरी गोष्ट मग गार्विक, हो तुझ्या मुलाचं नाव गार्विक आहे, मग गार्विकचा अर्थ काय, हा प्रश्न पहिला असतो. म्हणजे तू नाव ठेवलंयस तर मग त्याचा काय अर्थ आहे, का उगच ठेवलंय असं. तर गार्विकचा अर्थ होतो हुशारी किंवा अभिमान, हा गार्विकचा अर्थ होतो. आणि हे नाव कुणी ठेवलं, तर हे नाव पहिलं तर गोष्ट की त्याचं नाव म्हणजे बाळाचं नाव काय ठेवायचं हे आमचं अगोदरच ठरलेलं होतं. म्हणजे ज्या वेळेला आम्ही बेबीचं प्लॅनिंग करायच्या सुद्धा अगोदर आम्ही ठरवलेलं होतं, करायच्या अगोदरच आमचं ठरलेलं होतं की नाव काय ठरवायचं. आता हे नाव कुठून आलं, कुठून शोधलं, तर ही गोष्ट कधीची माहिती आहे का, हे नाव कसं शोधलं. पहिलं तर हे हे नाव माझ्या आवडीचं आहे आणि हे नाव मी शोधलेलं आहे, मी ठेवलेलं नाव आहे हे गार्विक. आता मी का ठेवलं, तर आम्हाला मुलगी हवी होती, पहिली तर गोष्ट मुलगी हवी होती आम्हाला. आणि मुलीचं नाव गार्गी असं ठेवायचं असं आमचं ठरलेलं होतं, कारण माझ्या नवऱ्याला गार्गी नाव खूप आवडतं आणि त्याने सांगितलेलं होतं मला की आपल्याला जर मुलगी झाली ना तर आपण तिचं नाव गार्गी ठेवूयात म्हणून. मग आमचं ठरलं होतं की गार्गी ठेवूयात, की जर मुलगी झाली तर आपण, की जर आपल्याला मुलगी झाली म्हणजे मुलगीच हवी होती आम्हाला, तर आम्ही तिचं नाव गार्गी ठेवणार. पण ते काही कोणाच्या हातात नसतं की आपल्याला मुलगी होणार आहे मुलगा होणार आहे, कोणाच्याच हातात नसतं. तर हे प्लॅनिंग करायच्या अगोदरच ठरलेलं होतं की आपल्याला काय नाव ठेवायचं आहे. मग मी ह्यांना म्हटलं ठीक आहे मुलगी झाली तर आपण तिचं नाव गार्गी ठेवू, काहीच म्हटलं प्रॉब्लेम नाही, कारण खूप छान आहे गार्गी नाव, मला पण आवडतं, त्यांना पण आवडतं आणि ही त्यांची चॉईस आहे की गार्गी नाव ठेवायचं म्हणून. तर म्हटलं ठीक आहे चालेल, पण जर म्हटलं सेकंड ओपिनियन, जर आपल्याला मुलगा झाला तर आपण त्याचं नाव काय ठेवणार, हा प्रश्न मी त्यांना विचारला. आणि मग त्यांनी मला काय उत्तर त्याच्यावरती दिलं की मग ते ते तुझी मर्जी, काय ठेवायचं नाव ते तुझी मर्जी, मी तिथे तुला अजिबात काही म्हणणार नाही, जे तुला नाव आवडेल ना ते तू ठेवायचं. मग त्या क्षणी असं होतं की त्यावेळेला टिकटॉक खूप चालत होतं त्यावेळेला आणि आमचं पण अकाउंट होतं टिकटॉकला. टिकटॉकला अकाउंट आमचं वेगळ्या नावाने होतं आणि छान व्यवस्थित वर्कसुद्धा होत होतं. पण त्यावेळेला हे माहिती नव्हतं की आपल्याला त्यातून पैसा कमवायला येतो वगैरे, कारण त्यावेळेला आम्ही फक्त एक टाइमपास म्हणून टिकटॉक यूज करत होतो आणि छान होतं तेवढं तेवढं नाही का पॉप्युलर वगैरे थोडंफार का होईना, म्हणजे लोक ओळखत होते आम्हाला त्या नावाने. तर पण हे माहीत नव्हतं की आपल्याला त्यातून पैसा वगैरे मिळतो आणि यूट्यूब असतो, यूट्यूबमधून पण पैसा मिळतो, इन्स्टामधून पैसा मिळतो, फेसबुकमधून पैसा मिळतो, कसलीच गोष्ट काही माहीत नव्हती त्यावेळेला. असो, तो काही प्रश्न नाही आहे की त्यावेळेला काय होतं वगैरे, फक्त एवढंच की त्यावेळेला टिकटॉक होतं आणि मला हे गार्विक नाव टिकटॉकवरून सापडलं आणि मग माझ्या माझ्या आवडीचं नाव आहे ते गार्विक, त्याच्यामुळं मग आम्ही ते नाव गार्विक त्याचं ठेवलं. कारण जर मुलगी झाली असती ना तर तिचं नाव गार्गीच असतं, शंभर टक्के गार्गी असतं, पण मुलगा झाला त्याच्यामुळं त्याचं नाव गार्विक आहे. तर अशी एक छोटीशी स्टोरी आहे की आम्ही अगोदरच ठरवलेलं होतं, प्री प्लॅनिंग होतं नाव की काय ठेवायचं आहे म्हणून. तर म्हणजे त्याचं नाव मी ठेवलेलं आहे, गार्विक हे नाव मी ठेवलेलं आहे. पण त्याला गार्विक जनरली असं कोणी आवाज देत नाही गार्विक म्हणून, त्याला सग सगळेच चिनू म्हणतात. आता आता हे चिनू नाव कुठून आलं, तर चिनू नावसुद्धा मीच ठेवलेलं आहे. तर त्याचं पण काय झालं, सुरुवातीला त्याला सगळे बाळा, पिल्लू असं सगळं नाही का, असं बेबी वगैरे असं सगळं म्हणत होते. म्हणलं हे किती नाही का म्हणजे असं किती दिवस, आणि मग एका क्षणानंतर नाही का त्या नावाचं सुद्धा काही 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 होत जातं. म्हणलं आपण त्याचं असं काहीतरी टोपण नाव ठेवूयात जे खूप क्यूट असेल, छान असेल, सगळ्यांना आवडेल, सगळ्यांच्या सहज तोंडात बसेल. कारण घरातल्यांचं असं झालं होतं की गार्विक, अरे बापरे हे पटकन डोक्यातच येत नाही त्याचं नाव काय ठेवलेलं आहे गार्विक, म्हणजे बोलायला तर सोडूनच द्या, ते डोक्यातच येत नव्हतं की असं असं नाव आहे म्हणून त्याचं. असं सगळ्यांचं होत होतं की नाही का त्याचं म्हणजे तू किती अवघड नाव ठेवलं आहेस, एवढं अवघड नाव असतं का, असं सगळेजण मला म्हणत होते. म्हणजे कोणी पण पाहायला जरी त्याला आलं ना, अजून पण असं कोणी असेल ना आणि कोणी विचारलं ना त्याचं नाव काय, गार्विक म्हणलं ना, असं पटकन म्हण कळतच नाही त्यांना की काय आहे हे नक्की, काय असं वेगळं काय नाव ठेवलेलं आहे की असं पटकन लक्षात येत नाही, इतकं युनिक नाव आहे. आणि मला ते आवडलं म्हणून मी ठेवलं. दुसरी गोष्ट चिनू नावसुद्धा मीच ठेवलं, कारण तो असा चिनुकला एवढीसा होता आणि त्याला बघून जे सुचलं ना तेच ते नाव होतं चिनू. तर आता त्याला चिनू, चिनुल्या, चिनुली असं सगळं सगळेजण म्हणत असतात. दुसरी गोष्ट सरकार, तर स्टार्टिंगला जर तुम्ही स्टार्टिंगचे व्हिडिओ बघितले असतील ना यूट्यूबचे, तर त्याला सरकार म्हणायचे सगळे. तर सरकार का, तर सरकार हे म्हणतात, हे अजून पण सरकारच म्हणतात. त्यांच्या मोबाईलमध्ये सुद्धा सरकार असंच, म्हणजे माझा नंबर सरकार नावाने ह्यांनी सेव्ह केलेला आहे, कारण त्याच्यावरती आता चिनूला फोन करत असतो म्हणून लेकाचा फोन आहे, सरकारचा फोन आहे असं त्याला सरकार नाव त्यांनी ठेवलेलं आहे. त्यांना आवडलं ते नाव आणि त्यांना असं माझा सरकार येतो असं काहीसं, म्हणून मग सरकार नाव त्यांनी ठेवलं. तर अशी माझ्या चिनुल्याची छोटी छोटी नावं जी आम्ही ठेवलेली आहेत आणि गार्विक नाव तर मीच ठेवलेलं, अशी छोटीशी अशी त्याच्या नावामागची स्टोरी आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. आज पुरती इथेच रजा घेते. Thank you, bye bye.